जे आमच्या नशिबी आलं ते आता शिवसेना उबाठाचे नेते आमदार भास्कर जाधव यांच्या नशिबी आलंय, असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी चिपळूण प्रचारसभेत बोलताना लगावला. आघाडीमध्ये संभ्रमावस्था असून कोण म्हणतं हा माझा उमेदवार आहे, कोण म्हणतं माझा तो उमेदवार आहे. त्यामुळे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार उमेश सकपाळ आणि महायुतीच्या उमेदवारांना लोक मतदान करतील आणि आपलाच विजय होईल, असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केला.
आज काय झालं? जे आमच्या नशिबी आलं ते भास्कर जाधव साहेबांच्या नशिबी आलं. त्याच्यात नवीन काय? बरोबर ना कदम साहेब? जे युबीटीमध्ये तुमच्या नशिबी आलं, माझ्या नशिबी आलं, चव्हाण साहेबांच्या नशिबी आलं, आज पुढचा टप्पा म्हणून ते भास्कर जाधव साहेबांच्या नशिबी आलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये तिकीट वाटप आणि तिथं कोण कुठच्या पक्षाचा आहे हेच कळेल असं झालेलं आहे. कोण म्हणतो माझा हा उमेदवार आहे, कोण म्हणतो माझा हा उमेदवार आहे, कोण म्हणतो हा उमेदवार आहे. त्याच्यामुळे नक्की महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहे हा जो संभ्रम माझ्या मनामध्ये आहे, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींच्या मनामध्ये आहे, तोच संभ्रम चिपळूणच्या नागरिकांच्या मनामध्ये आहे की नक्की मतदान कोणाला करायचं. ठरवलं तर एक काही ठरवलं होतं फॉर्म भरताना ठरवलं, बरोबर ना प्रशांतजी? फॉर्म भरताना अनेकांनी ठरवलं होतं की कोणाला मतदान करायचं, पण काय नियतीच्या मनात आहे कळत नाही. उमेश सकपाळचं लक चांगलं आहे. दोन दोन चार चार दिवसामध्ये ज्या ज्या काही घटना घडत आहेत, काय कुठनं आणलं नाही मला माहित नाही, पण चांगलं आहे. म्हणून त्याला असं वाटतं माणसं जमली काय नाही जमली काय, मी काहीतरी आणलेलं आहे, त्याच्यामुळे 100% माझा विजय निश्चित आहे. पण मुद्दा एकच आहे की हा टेम्पो आपण टिकवला पाहिजे. चव्हाण साहेब, 4 दिवस, 4 दिवस लोकांना आपण हे पटवून सांगितलं पाहिजे की ही जी समोरची लोक आहेत त्यांच्याकडे स्वतःचं असं काही अस्तित्व राहिलेलं नाही. एक नेता सांगतोय माझा उमेदवार अमुक अमुक आहे, दुसरा नेता सांगतोय माझा उमेदवार तमुक तमुक आहे. दोन्ही नेत्यांबद्दल मला आदर आहे, मला कोणावर टीका करायची नाही. पण ज्या पद्धतीनं चिपळूणवासियांच्या समोर एक संभ्रम निर्माण झाला आहे की आता नेमायचं कोणाला, मतदान कोणाला करायचं, लोक ह्याच महाशयांना मतदान करणार आहेत, पण हे आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि काल 2 दिवसानंतरची चिपळूणवासियांची तुम्ही जर मानसिकता बदलली बघितली असेल तर ती 100% बदललेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही जे मत बनवलेलं होतं ते आम्ही चुकीचं केलेलं होतं, कारण आम्हाला वाटत होतं की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी पुढे जाईल, महाविकास आघाडी पुढे गेल्यानंतर अमुक एक व्यक्ती निवडून येईल, अमुक एक व्यक्ती त्याला पाठिंबा देईल, त्या सगळ्या त्यांच्या स्वप्नावर पाणी फेरलेलं आहे आणि महायुतीच निवडून येऊ शकते. आणि महायुतीच्या उमेदवाराच्या मागं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा असल्यामुळं ब्ल्यू लाईन रेड लाईन पासून सगळ्या गोष्टीला न्याय महायुतीच मिळवून देऊ शकते हे चिपळूणकरांची खात्री झालेली आहे. त्याच्यामुळं फक्त हे वातावरण टिकवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ते पुढचे 4 दिवस आपण सगळे मिळून टिकवाल त्याची आशा ह्या ठिकाणी बाळगतो. आणि लोक कशी असतात.